आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लग्नमंडपाच्या मजुरांच्या पगारासाठी मालकाने गाडीत ठेवलेली रोख रक्कम चोरून फरार झालेल्या चालकाला तब्बल काही आठवड्यांच्या तांत्रिक व गुप्त तपासानंतर काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने अटक केली असून त्याच्याकडून रोख रक्कम, दागिने, वाहन व मोबाईलसह पंधरा लाख सहा हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. ही कारवाई काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदर प्रकरणात काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीने विश्वासात घेऊन दिलेल्या जबाबदारीचा गैरवापर करून मालकाच्या व्यवसायास मोठे आर्थिक नुकसान केले असल्याने त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपात गुन्हा नोंदवण्यात आला. सदर आरोपीचे नाव सलमान यासीन पठाण, वय बत्तीस वर्षे, राहणार रूम नंबर तीनशे पाच, इसा हाईट्स, दोस्ती बिल्डिंग जवळ, खान कंपाऊंड, शिळफाटा, डाबेगाव, ठाणे, मुळगाव, पाली, जिल्हा बीड असे असून तो फिर्यादी व्यक्तीकडे चालक म्हणून काही काळापासून नोकरीस होता. फिर्यादीने आपल्या लग्नमंडपाच्या कामासाठी मजुरांच्या पगाराची रक्कम उचलून गाडीत ठेवली होती. ही रक्कम चालकानेच चोरी करून गाडीसह फरार होऊन मोठ्या गुन्ह्याची घटना घडवली होती. गुन्हा घडल्यानंतर आरोपी सलमान पठाण याने आपला मोबाईल फोन बंद ठेवून सतत ठिकाणं बदलली. तो मिरज, सांगली, बीड, पुणे ग्रामीण, मुंबई, ठाणे, मुंब्रा अशा विविध भागांमध्ये लपूनछपून राहत होता. पोलिसांनी अनेक वेळा या ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रत्येक वेळी पोलिसांपासून थोड्याच वेळात निसटत असे. विशेष बाब म्हणजे आरोपीने स्वतःचा मोबाईल क्रमांक वापरणे पूर्णतः बंद केले होते. त्याऐवजी तो रस्त्यावरच्या अनोळखी व्यक्ती, ऑटो व कॅब चालक, हॉटेलचे वेटर इत्यादींचे फोन तात्पुरते मागून वापरत असे आणि आपल्या नातेवाईकांशी संपर्क साधत असे. त्यामुळे त्याचा तांत्रिक मागोवा घेणे पोलिसांसाठी अत्यंत कठीण बनले होते. पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे यांनी सदर कॉलच्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे मागोवा घेतला आणि आरोपीचे स्थान निश्चित केले. त्यास अनुसरून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि प्रदीप बेडिस्कर यांच्या पथकाने मुंबईतील मुंब्रा परिसरात शिळडायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापळा रचून कार्यवाही केली. आरोपीचा एक मित्र त्याच्या संपर्कात असल्याचे लक्षात आल्यानंतर त्या मित्राच्या मदतीने सलमान यासीन पठाण यास शिताफीने ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चारचाकी वाहन व मोबाईल फोन असा एकूण पंधरा लाख सहा हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीविरुद्ध न्यायालयीन कारवाई सुरू असून पुढील तपास काळेपडळ पोलीस ठाण्याच्या पथकाकडून सुरू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे.